नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. यंदा महाराष्ट्र विधानसभा निवडणूक अनेक कारणांमुळे चांगलीच गाजल्याचे पाहायला मिळाले. मतदानाची प्रक्रिया पार पडली असून आता संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष तेवीस तारखेला लागणाऱ्या निकालाकडे लागले आहे. तत्पूर्वी मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावला. सायंकाळी पाच वाजेपर्यंत महाराष्ट्रात सरासरी अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झाले होते. मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता एक्झिट पोल येत आहे. यामध्ये राज ठाकरे यांच्या मनसेला किती जागा मिळू शकतील याबाबत काही अंदाज वर्तवण्यात आले आहेत. या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा देत राज्यभरात अनेक ठिकाणी उमेदवार उभे केले. मनसे संपूर्ण ताकदीने या निवडणुकीत उतरली. राज ठाकरे यांनी राज्यभर दौरे करून अनेक प्रचार सभा घेतल्या. तसेच आताच्या गढूळ झालेल्या राजकीय परिस्थितीवर टीकेची झोड उडवत एकदा राज्य हातात देऊन पहा असे आर्त आवाहन राज ठाकरे यांनी जनतेला केले. सर्वच एक्झिट पोलच्या अंदाजानुसार मनसेला फार मोठे यश मिळताना दिसत आहे. अपक्ष आणि इतर यामध्ये मनसेला स्थान देण्यात आले आहे. दैनिक भास्करच्या एक्झिट पोलनुसार मनसेला दोन ते चार जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर इलेक्ट्रॉल एजनुसार मनसे, वंचित, एम I am, अपक्ष इतर मिळून वीस जागा येऊ शकतात असा अंदाज बांधण्यात आला आहे. चाणक्य एक्झिट पोलनुसार अपक्ष, मनसे, वंचितच्या उमेदवारांचा सहा ते आठ जागांवर विजय मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.